नमस्कार, मी डॉक्टर नंदू शिवाजी कुमावत, राहणार औरंगाबाद. इकोलॉजी फोर्टे अंतर्गत खपली गव्हाचं पीक हे आपण आखातवाड्यातील प्रगतशील शेतकरी शिवनाथ भाऊ, कल्याण भाऊ आणि अनिल भाऊ यांच्या शेतामध्ये आपण प्रायोगिक तत्वावर दिलं होतं. खपली गहू हा सर्वात प्राचीन गहू आहे. जसं बन्सी गहू आणि खपली गहू हे वाण जे आहेत ते सर्वात जुने गहू आहे. हे कालांतराने हा गहू लुप्त होत चालला होता, तर याचं कुठेतरी आपण पुनरुज्जीवन करावं, शेतकऱ्यांना आपल्या परंपरागत शेतीकडे परावृत्त करावं, ह्या प्रयोगातून ह्या मा माणसातून आपण शेतकऱ्यांना भेटलेलो होतो. खपली गहू हा आरोग्यासाठी सर्वात उत्तम आहे आणि त्याचं उत्पादनही व्यवस्थित, जर त्याची काळजी जर घेतली तर व्यवस्थित उत्पादन येतं. ह्या एकरी कमीत कमी बारा ते पंधरा क्विंटल याचं उत्पादन अपेक्षित आहे सध्या तरी. आणि याचा कालावधी जो आहे ह्या गव्हाचा हा शंभर दिवसाचा आहे, म्हणजे साडेतीन महिन्यामध्ये याचं उत्पादन आपल्या हातामध्ये येतं. हा गहू आरोग्यासाठी उत्तम आहे, हृदयरोगासाठी, त्याच्यानंतर साख शुगरचे जे पेशंट आहेत त्याच्यासाठी आणि शरीरातील जे हाडकाची होणारी झीज आहे ह्या गव्हामुळे तो भरून येतात. आणि डॉक्टरही ह्या गव्हाला प्रेफरन्स देतात की हा गहू तुम्ही खा, कारण हा नॉन जीएमओ गहू आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जे याचे डी एन ए असतात किंवा त्यांचे जे उगवण क्षमता असते याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे चेंजेस केलेले नाहीत, बदल केलेले नाहीत. त्याच्यामुळे हा परंपरागत पद्धतीने व्यवस्थित जर याची काळजी घेतली तर याचं उत्पादनही चांगल्या प्रकारे येतं. याचा अनुभव ह्या वर्षी आपण आखातवाड्यातील प्रगतशील शेतकरी जे आहेत त्यांच्याकडून आपण घेत आहोत. जसं कल्याण भाऊ आहेत, त्यांना आम्ही व्यवस्थित सांगितलं, बियाणं पुरवठा केला, त्यांना सांगितलं की तुम्ही प्रायोगिक तत्वावर ह्या वर्षी तुम्ही हा गहू पेरा आणि याचा रिझल्ट जो आहे ते आता कल्याण भाऊ आपल्याला सांगतील. कल्याण भाऊ.
नमस्कार, माझं नाव कल्याण आत्माराम पोकळी, राहणार आखतवाडा, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. हा खपली गहू सरांनी मला याची माहिती दिली, त्यामुळं मी हा एक एकर गहू शेतात पेरलेला आहे. तर आज गहू माझ्या हिशोबाने चांगला आला आहे आणि मला याच्यातून कमीत कमी बारा ते पंधरा क्विंटल उत्पन्न होण्याची अपेक्षा आहे. आणि हा खपली गहू खाण्यासाठी सुद्धा चांगला आहे, पोळी त्याची चांगली येते. आणि हा पहिला म्हणजे आमचे आजोबा वगैरे सांगत होते पहिले हा गहू गावरान आहे, हा गहू चांगला आहे, पण मध्यंतरी हा गहू नष्ट म्हणजे कमी झाला होता.
लुप्त होत गेला.
तर हे सरांनी माहिती दिल्यापासून मग त्याचा आम्ही परत पेरणी केली
अनिल भाऊ.
नमस्कार, मी अनिल पुंजाराम पोकळे, आखतवाडा, राहणार तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. ह्या गावाविषयी आम्ही ऐकून होतो, पण अं, योगायोगानं सरांची भेट झाली आणि त्यांनी याच्याविषयी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि प्रायोजिक तत्वावर एक एकर अं, मी हा गहू पेरलेला आहे आणि त्याची वाढ अ, उत्तमरित्या झालेली आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. माझ्या अंदाजे बारा ते पंधरा क्विंटल एकरी होईल.
विश्वनाथ भाऊ.
नमस्कार, शिवनाथ तुळशीराम पोकळे, राहणार अक्कलवाडा, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
गव्हाविषयी.
गहू एक एकर पेरलेला आहे. याची काही माहिती नव्हती, पण सरांना दिली भेट दिली, त्यांनी पेरा पेरला, गहू लावलेला आहे.
तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की त्यांनी परंपरागत कृषीचा शेतीचा अ, अवलंब करून जे आपले जे जुने वाण होते गव्हाचे, गहू, ज्वारी, बाजरी, याचा उपयोग करून आपलंही स्वतःचं आरोग्य अ, आरोग्य व्यवस्थ चांगलं ठेवावं आणि इतरांचंही आरोग्य व्यवस्थित ठेवावं. तरी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती करतो की त्यांनी खपली गहू, जो आपला गावरान गहू आहे, परंपरागत गहू आहे, त्याचं उत्पादन घेऊन अ, निरोगी राहण्यास, अ, समाजाला निरोगी ठेवण्याचं मी आवाहन करतोय. जय हिंद.